जय हरी रामकृष्ण हरी. हाय, हॅलो, नमस्कार. मी Gauri घाणे. आज आम्ही चाललोय शेगावला. माझे मम्मी पप्पा आणि आमच्या भजनी मंडळातलं सगळा संपूर्ण ग्रुप चाललाय शेगावला. तर आता संध्याकाळ झाली, तर रात्रीचे किती वाजले? 9 वाजले ती आणि आमची 10:30ची ट्रेन आहे. तर आम्ही आता इथून टिटवाळ्यावरून कल्याणला बसायला जाणार आहे. तर चला मग जाऊया. शेम शेम. हे आहेत गोरख महाराज सगभोर आणि हे माझे पप्पांची चालले ते हिरो बनतायत आता.
हिरो, हिरो. इकडे बघा. हाय.
नाच करते का?
यावाच लागतंय.
जावाच लागती माझी मम्मी.
वा.
हे आहेत गोरख महाराज, पण यांना काही अक्कल नाही, काय नाही, उगाच शहाणपणा करतात.
ये पुढे बस का.
काय मग. चला मग जाऊया आता कल्याणला, मग तिथून डायरेक्ट शेगावला. बाय.
अरे त्या वैष्णवला.
आम्ही टिटवाळा ट्रेनमध्ये बसले, तर आता आम्ही चालले कल्याणला. तर आमचे सगळे भजनी मंडळवाले सगळे बसले ट्रेनमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते. अर्धे जण बसले ती. हे माझे भाऊ बनकी, हे सगळे आया बसल्या ती. आणि इकडे यांच्या लगेच गप्पा सुरू होतात. कोणाची सासू काय बोलली, कोणाची सासू काय नाही बोलली. इकडे एकट्या बसल्यात आई, मी त्यांच्या बाजूला बसले, पण आता उठली. हे बघा, झाला लगेच सुरुवात, मोबाईल पासून तर सुरुवात आहे इथं. आहे ह्या बाळांचा वाढदिवस साजरा करायला चाललोय आम्ही तिकडं. आणि बाबा, हे आमचे साहित्य बाबा, आई आई, बाकी अर्धे जण तिकडे बसलेली, मी तिकडे नाही जाणार. आणि चला मग जाऊया आता कल्याण. फायनली आता आम्ही शेगावला उतरलोय. आता काहीतरी 7 का 7:30 झाले ती. तर बाकीचे उतरतात ट्रेनमधून आणि बाकीचे इथं उतरले ती. बाकी अर्धे तिकडे ती उतरले. ओ, इकडे या, इकडे चला, सगळे इकडे या.
मोठा फोटो काढून घे.
रात्री झोपले तसे कोणीच नाही जय हरी काय नाही, आता उठले तर जय हरी करतात.
पटापट. काय कड बाबा.
आता आम्ही इथं भक्त निवासमध्ये थांबलोय गजानन महाराजांच्या इथे. तर आम्ही अजून सगळे आंघोळ वगैरे केली सगळ्यांनी. आता सगळे तयार होतात. प्रत्येकाने आपापली रूम घेतली. कोणी 5 जणं मिळून राहत आहेत रूममध्ये, कोणी 6 जणं मिळून राहत आहेत. तर आम्ही 5 जण आहे ती. बाकीचे सगळे आहेत आपल्या रूममध्ये, सगळे तयार होत आहेत, रेडी होत आहेत. तर आपल्याला जायचं आहे मंदिराकडे. आणि आता आम्ही इथे थांबलो आहे भक्त निवासमध्ये. तर तुम्हाला दाखवते की इथला एरिया आणि इथले रूम कसे आहेत ते.
हे बघा, हे बसले ते सगळे तयार होऊन. आणि हे भक्त निवास आहे. First floor, second floor, third floor. आम्ही थर्ड फ्लोअरला आहे. तर ते सगळ्यांची चालले अर्धे. ही आमची रूम आहे 119 आणि 120 आणि बाकीचे असे जे राऊंड राऊंड राऊंडमध्ये सगळे थांबले. ते कोणी येते. इकडे फोटोशूट चाललाय आमच्या बाबांचा आणि आमचा बंटी काढते फोटो. सगळे तयार होतात. तर सगळे तयार झाले का मग आपण मंदिराकडे जाऊ, तेव्हा तुम्हाला दाखवते. तर ही आमची रूम, इथं बसली मम्मी. सगळं खूप भारी आहे, शांत वातावरण आहे, एकदम स्वच्छता म्हणजे बापरे बाप, खूप भारी स्वच्छता आहे एकदम. असे तुम्ही बघू शकता बेड वगैरे कशी ती एकदम भारी आहे, ती लाईट वगैरे सगळं सगळं खूप भारी आहे. तर आता आम्ही जाणार आहे मंदिराकडे, तर मग तुम्हाला पण नेते, चला मग. ए चला महिला मंडळ, पटापट
व्हिडिओ चालू. चलो चलो चलो, अच्छे से निकालो. ए हटाओ.
चलो चलो.
नाही तर तुला पटकन चांगली Gauri.
चला चला चला.
खालून काढायचं होतं.
आजूबाजूचा परिसर आहे हा भक्त निवास मधला. कसं वाटते तुम्हाला इकडे येऊन?
खूप छान वाटतंय, शांत वातावरण.
कैसा वाटतंय तुम्हाला इथे येऊन? काय ग, तिची मशेरी आहे का काय? कसं वाटतंय इकडे येऊन?
छान.
अजून बघितलंच नाही आणि काय आहे ते छान.
बघून आलोय म्हणून मग सांगितलं ना, छान.
छान छान. हरवले ना यांच्यापैकी कोणी हरवले ना तर प्लीज आम्हाला टिटवाळ्यामध्ये आणून सोडा. चेहरे एकदम स्पष्ट लक्षात ठेवून घ्या, हरवले ना.
एक शूटिंग घ्यायची अशी. त्याची पण घ्यायला पाहिजे.
काळा फोटो येतो.
काय येते फोटो तिथं? अहो, इथं चेहरेच नीट दिसत नाही कोणाचे.
कसं वातावरण आहे इकडचं, एकदम शांत. जिकडे जावं तिकडे नुसतं शांत, स्वच्छता. खूप महिला काम करतात इथे. आणि त्यांचा एक ड्रेसिंग कोड आहे की जे पुरुष आहेत ते ना व्हाईट ड्रेस घालून, व्हाईट ड्रेस म्हणजे व्हाईट कुर्ती हे घालून आणि मेन म्हणजे आपली गांधी टोपी घालून ते काम करतात. तर तिकडे पण काम चालू आहे त्यांचं, झाडू वगैरे मारतायत. आणि हे बघा.
नाही, साडीच नाही.
गजानन महाराजांचा पूर्ण एरिया फिरायला चला, शेगाव फिरायला चला रे, चला.
कुठं डायरेक्ट आनंद सागर की महालक्ष्मी?
किती रिक्षा भरल्या आपल्या?
8.
8 रिक्षा भरलेल्या आहेत. आम्ही चालले पूर्ण शेगाव फिरायला. चला मग तुम्ही पण चला शेगाव फिरायला. गण गण गणात होते. राधे राधे श्याम मिला दे. आता आम्ही शेगावमध्ये आहोत ना, तर आम्ही सिद्धपीठ म्हणजे सिद्ध महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर तिथे आलोय आम्ही. तर मग येत आहेत एक एक करून रिक्षानी. 8 रिक्षा बनवल्यात आम्ही. तर तुम्ही भक्तनिवासपासून तुम्हाला पर पर्सन 170 रुपये तिकीट आहे, तर तुम्ही येऊ शकता. पूर्ण पूर्ण शेगावमधले जेवढे पण मंदिर आहेत तेवढे ते फिरवतात पर पर्सन. तर पहिला आम्ही आलो आहे ते म्हणजे महालक्ष्मी मंदिर. तर मग चला आपण जाऊया. आता इथे चप्पल वगैरे काढण्याचं आहे साधन, तर मग चला. बंटी का?
दीवानी जय महाकाल की बस्ती है।
जय हरी.
कसं काय ना पण व्हिडिओ काढून. काय ना मध्ये
12 ज्योतिर्लिंग प्रदर्शन. गजानन महाराजांचे गुरूंचं स्थान आहे नागझरी बाबा यांचं. संत श्री संत गोमाजी महाराज संस्थान श्री क्षेत्र नागझरी, गजानन महाराजांचे सद्गुरू.
हा, ते तर पाहिजे बाबा, पुरावा पाहिजे ना आपला.
पुरावा पाहिजे, पुरावा.
हा.
किती गार वाटतं इथं, मस्त.
भारी ना.
काय म्हणते?
नाही नाही, मी म्हणते गणगण गण.
गणगण नाही करायची नुसती.
गादी आहे गादी, त्यांनी काय घोडा शांत केलाय ना.
आपण शांत झालो पाहिजे.
आपण शांत झालो पाहिजे आपण.
तिकडे बसली नाही, दर्शन बाहेर घ्या.
नाही नाही, कमाल नाही ना.
दर्शन आहे, दर्शन बाहेर घ्या.
दर्शन आहे, दर्शन बाहेरून घ्या.
हा.
बोलण्याचा उद्देश समजून घ्या. कृष्णाजी पाटलांचा मळा.
ए, कुठे गेली? ए, काढू का माईक? माईक काढू का? एखादा काहीतरी बनवावं लागेल तिथं माईक.
म्हणा ना मग भजन म्हणू इथं तर बंधन होतं ना.
बाबांनी.
ती कुठे बोलले रे अंडरग्राऊंड वीर बोलले ना, चार खांबांच्या मध्ये केलं. हा. हा तोच वडाचं झाड आहे जिथं गजानन महाराज प्रगट झाले होते. म्हणजे हेच मेन ठिकाण आहे का जिथं महाराज प्रगट झाले होते. प्रगट स्थळ जे की नाही म्हणजे आपण बोलू शकतो की
वाडा महाराजांच्या 21 अध्यायामधला महाराजांचा पहिला अध्याय लागे. तिथं देवीदास पातुरकरांच्या वाड्यामध्ये ऋतुशांती कार्यक्रम होता. उष्ट्या पत्रवाडा झाडाखाली टाकलेले आहे. सर्वात आधी महाराज लगे उष्ट अन्न खात होते. त्या टाइमला महाराज गणगण गणात बोते, गणगण गणात बोते म्हणत होते. सर्वात आधी दामोदर पंत आणि बंकटलाल अग्रवाल यांनी बघितलं तर महाराजांनी बंकटलाल यांच्या आधी जेवण करायला चालले ते. बंकटलालने विचारलं तर महाराजांनी उष्ट अन्न का खाता, माझ्या इथं झाला तुम्हाला चांगले पदार्थ वगैरे खाऊ घालतो. महाराज करा अन्न हे पूर्ण पहिले मी हे खाणार, त्याच्यानंतर तुझ्या इथं येणार. महाराजांच्या पोथीमधले 21 अध्यायामधला पहिला अध्यायाची सुरुवात महाराजांची इथून झाली. इथून समोर बंकट सदन आहे, तिथं महाराजांनी बगारागी चिलम भेटवली ना. बंकटलालाची इथं एक गोसावी आला, त्याच्या चिलम आणि गांजाचं नाव होत होता. चिलम आणि गांजा घेऊन आलता तर महाराजाकडे जानकीराम सोनार होते. सर्वात आधी विस्तू त्यांच्यासाठी पेटवायचा. जानकीराम सोनाराची लहान मुलाला विस्तू आणायला पाठवलं. त्या टाईमला जानकीराम सोनार महाराजांना ढोंगी समजायचा. त्या टाईमला जानकीराम सोनार विस्तू दिलताना त्या टाईमला लहान मुलाला काडी पकडून बगर आगी चिलम भेटून दाखवली. त्या सोनाराची की जसं जुने लोक गोळ वगैरे करायचे ना, त्याच्या पत्नीने चिंचोनी बनवलं तर त्याच्यामध्ये अळ्या पडलेल्या होत्या. तो अळ्या घेऊन तो बंकटलालाच्या वाड्यावर आला. सर्वात आधी बंकटलालाने बघितलं, त्याच्यामध्ये अळ्या होत्या. त्याच्यानंतर महाराजांनी बघितलं, त्याच्यामधल्या अळ्या नष्ट झाल्या. सर्व प्रिय शिष्य म्हणून बंकटलालाची ओळख आहे महाराजांची. महाराज 27 वर्ष बंकटलालाच्या वाड्यावर आहेत. बघू
इथून वरती पायी जावं लागतं.
इथून इथून हा भाई कुठे गेला रे आपला?
हे जाळीवाला आहे ना, हे जाळीवाला समोरचा उंच.
हा तो तो दाखवून देतो आमचा तो दुसरा घरी.
आणि इथे प्रगट दिन पहिला तिथे
इथं महाराजांची ओळख झाली म्हणजे महाराज इथं लागे.
बंकट महाराजांचं घर, जे की गजानन महाराजांचे पहिले शिष्य होते. हे आहे बंकट महाराजांचं घर.
हे काही गोष्टी अनुभवाला घ्या, इथं काय होते अनुभव येतोय.
आनंद. आम्ही चालले आता आनंद सागर बघायला. तर काही इकडे म्हणजे आनंद सागरमधले स्पॉट ते बंद केले ती आणि काही चालू आहेत, काम चालू आहे सध्या इकडच्या लोक त्याचं. तर मग मी चाललंय, तुम्ही पण चला.
You got ना तू चल ना.
चल ना बे.
तुला बसायची का? तुला बसायची का? हे बघ गाडी.
हो ना, प्री वेडिंग शूट काढायला भारी आहे, पण इथं परमिशन नाही देणार. शांततेचं प्रतीक म्हणजे गजानन महाराजांचे मठ. एकदम शांत वातावरण. 300 एकरचा प्लॉट आहे हा. भरपूर मोठा आहे, वेगवेगळे स्पॉट आहे.
त्या ह्याला गेले का तू?
नाथ सागर नाही, आनंद सागर आहे हा. नाथ सागर पैठणला. हा सागरी किनारा, ओल्या सुगंध वारा, हा
पहिले उघडा असेल बहुतेक ते. है ना?
श्रीचे समाधी दर्शन. माझ्या फोनचे चार्जिंग आता संपायला आले ना. आम्ही गजानन महाराजांचं दर्शन करायला चाललोय, म्हणजे समाधीचे. तर चला बघू चार्जिंग टिकते की नाही टिकत आता. चला.